अहो ऐका, यावेळेस तुमच्या बहिणीला रियाला सांगायचं की रक्षाबंधनासाठी इकडे येण्याची काहीच गरज नाही, तुम्हीच तिकडे जा. मी तिच्यासाठी एक साडी काढून ठेवली आहे. ती साडी फक्त मी एकदाच घातली आहे. ती साडी तुम्ही तिला द्या. राकेश म्हणाला, जर तिने इकडे न येण्याचे कारण विचारलं तर मी तिला काय सांगू? मग तुम्ही तिला सांगा की वहिनी माहेरी गेली आहे. सोनाली आपल्या नवऱ्याला राकेशला म्हणाली, पण तुला तर भाऊच नाही आहे, मग हे कारण चांगलं वाटतं का? सोनाली म्हणाली, जास्त काही बोलू नकोस, जेवढं सांगितले तेवढंच कर. पहिलं तर सासूबाईंमुळे नणंदबाईला इथे येण्यासाठी आपण थांबवू शकत नव्हतो, पण आता तुमची आई पण राहिली नाही आहे, त्यामुळे तुमच्या बहिणीने इथे येऊन काहीच फायदा नाही. मग काय तिचा एवढा पाहुणचार करायचा? जर तिला आता सवय लागली की ते माहेर येऊन राहायची तर ती पूर्ण आयुष्य आपल्या डोक्यावर राहील. सोनाली आपल्या नवऱ्याला राकेशला म्हणाली. रक्षाबंधनचा दिवस आला तसा राकेश रियाच्या घरी गेला. एक वर्षापूर्वी जेव्हा रिया आपल्या भावाला राखी बांधायला आली होती तेव्हा तिची आई तिची खूप वाट पाहत होती. पण 7 महिने झाले होते तिची आई जाऊन. तिची आई आता वारली आहे. पण आणि इथे बहिणी आणि भाऊ रियाने माहेरी येऊ नये म्हणून कारणं शोधू लागले होते दोघेही. म्हणूनच म्हणतात की मित्रांनो, माहेर तेवढंच असतं जोपर्यंत आपले आई वडील जिवंत असतात. जेव्हा रियाची आई जिवंत होती तेव्हा रिया एके दिवशी सकाळी त्यांच्याकडे येते. दरवाजाची डोरबेल वाजते. सोनाली दरवाजा उघडते आणि म्हणते, रियाताई एवढ्या सकाळी लवकर का आला आहात? सगळं ठीक आहे ना? रिया म्हणते, तुमच्या भाऊजींची अचानक तब्येत बिघडली आहे, त्यांचं ऑपरेशन करावं लागेल, त्यामुळे मला दादाची गरज आहे. मग मी दादाला फोन करून सांगितलं होतं पहिलं हो की काही पैसे जमवून ठेवा, मला खूप घाई आहे म्हणून मी पैसे घेण्यासाठी आले आहे. दोघींचं बोलणं ऐकून मंगलाताई पण तिथे येतात. नंतर राकेश पण तिथे येतो. मंगलाताई आपल्या मुलाला म्हणतात, बाळा रियाने तुला फोन करून पैसे जमवायला सांगितलं होतं का? तो म्हणतो, हो आई, तिने फोन करून सांगितलं होतं, पण माझ्याकडे सध्या पैसे नाही आहेत. मी दुसरीकडून पैसे घेण्याचा प्रयत्न केला पण कुणी मदत करायला तयार नाही. मग मंगलाताई म्हणतात, माझ्याकडे काही दागिने आहेत, त्यांना मोडून जेवढे पैसे येतील तेवढे तुझ्या हातात देते. बहिणीला दागिने देण्यापेक्षा आपल्याला तुझ्या बहिणीचा नवऱ्याला वाचवणं जास्त महत्त्वाचं आहे, असं सासूबाई म्हणाल्या. तुम्ही तुमचं सोनं तुमच्या मुलीसाठी मोडायला सांगताय, पण तुम्ही या घरात राहून तुमच्या मुलाच्या पैशावर खात आहात आणि तुमचं सोनं तुम्ही तुमच्या मुलीला देत आहात, हे बरोबर नाही आहे, असं सासूबाईंनी सांगितलं. आम्ही असं काही करणार नाही. जर तुम्ही असं केलं तर आमच्याबरोबर राहायचं नाही, तुम्ही तुमच्या मुलीसोबत जाऊ शकता, असंही म्हणाल्या. सोनाली रागून आपल्या सासूबाईला म्हणाली, मंगलाताई बिचारा या वयात कुठे जाणार, असं म्हणत ती थांबली. त्यांच्या मनात असलं तरी त्या पुढे काही बोलू शकल्या नाहीत. उलट त्यांच्याकडे जेवढे दागिने होते ते सगळे सोनालीने घेतले. त्या दिवशी रिया गेली, पण त्या दिवसाला ती कधीच विसरली नाही. दिवस असेच निघून गेले. सगळं हळूहळू नॉर्मल झालं.
त्याचवेळी मंगलाताई देवाघरी गेल्या. मंगलाताई रिया त्या घरात येत होत्या. मंगलाताई होत्या तोपर्यंत. आई गेल्यानंतर रियाचं येणं जाणं बंद झालं. आपल्या बहिणीचा आणि भावाचं असं वागणं ती वहिनीचं आणि भावाचं असं वागणं ती विसरू शकली नाही. मग एक दिवस तिला तिच्या बहिणीची आणि भावाचं एक गुपित समजलं. एकदा मार्केटमध्ये रियाला तिच्या आईच्या शेजारी राहणारी एक काकू भेटली. ती म्हणाली की तुझी वहिनी आणि तुझा भाऊ तुझ्या आईला खूप त्रास देत होती. 5-6 दिवस ते जेवण पण देत नव्हते तुझ्या आईला. ज्या दिवशी तिचा मृत्यू झाला त्याच्या 2 दिवस आधी तुमच्या घरातून रडण्याचा आवाज येत होता. दुसऱ्या दिवशी लगेच तुझ्या आईचा मृत्यूची बातमी मिळाली. त्या काकूबाईंचं बोलणं ऐकल्यावर रियाला ठाम विश्वास बसला की नक्कीच माझ्या भावाने आणि वहिनीने माझ्या आईसोबत काही ना काहीतरी वाईट केलंय. मग तिने ठरवलं की काही झालं तरी मी या गोष्टीचा शोध नक्की काढेन. त्या संध्याकाळी राकेशला एक फोन येतो आणि तो माणूस राकेशला म्हणतो की तुमच्या आईने एक जमीन आम्हाला विकली आहे आणि आता तुमची आई या जगात नाही. आम्ही सगळे कागद तयार केले आहेत, फक्त एका कागदावर त्यांच्या सही बाकी आहेत आणि या पैशांसाठी त्यांनी नॉमिनी त्यांच्या मुलीला केलं आहे. त्यामुळे या कागदावर तुमच्या बहिणीची सही दिली तरी चालेल. हे ऐकून सोनाली आणि राकेश दोघेही थक्क झाले आणि ते विचार करू लागले की आईकडे जमीन होती आणि तिने ती विकली, पण नॉमिनी तिची मुलगी आहे आणि हे आम्हाला कसं माहीत नाही, आईने आम्हाला कसं कधी काही सांगितलं नाही. त्याचा त्याला आईचा राग आला. त्याचं रागाने रक्त उफाळू लागलं. पण त्यांनी आपला राग थोडा कंट्रोल केला आणि त्या माणसाला विचारलं, जमीन किती आहे, जमीन किती आहे आणि किती विची विकली आहे? म्हणून ते म्हणाले की 80 लाख रुपये. 80 लाख ऐकून त्यांना पैशांची लालच झाली. पण एक समस्या होती की नॉमिनी तर रिया आहे. मग काय, त्यांनी लगेच रियाला फोन केला. तिचा भाऊ राकेश म्हणाला, रिया कशी आहेस? तू तर तुझ्या भावाला आणि वहिनीला विसरूनच गेलीस. त्या दिवशी तू खूप रागावून गेलीस, तू परत आलीच नाहीस. तेव्हा तुझ्या भावाचे हात मोकळे होते, मी मदत करू शकलो नाही. तोपर्यंत वहिनीने मोबाईल हातातून घेतला आणि म्हणाली, अहो ताई, ही गोष्ट तुमच्या आईच्या दागिन्यांची आहे. ते सगळे दागिने तर तुमच्या आईच्या उपचारावरच खर्च केले गेले. त्यामुळे आम्ही जे दागिने तुम्हाला द्यायला नकार दिला होता त्यावेळेस, तेव्हा आम्ही एक गोष्ट सांगितली नव्हती की तुमच्या आईंना ब्लड कॅन्सर होता. त्यांच्या दवाखान्याच्या खर्चामुळे आम्हाला खूप पैसे खर्च करावे लागले आणि त्या खर्चातच आम्ही आईचे दागिने मोडून आईचा इलाज केला होता. आम्ही तुम्हाला हे का नाही सांगितलं, कारण तुम्ही काळजी करता, त्यामुळे आम्ही तुम्हाला काहीच सांगितलं नाही आणि तुमच्या आईंनाही याबद्दल काही माहिती नव्हती की त्यांना कॅन्सर आहे म्हणून. आता तर आम्ही तुम्हाला सगळं काही खरं सांगितलं आहे, तर मग आता तरी आम्हाला भेटायला या की तिकडेच ठीक आहे. वहिनी, मी उद्याच तिकडे येते, माझं पण एक काम आहे, त्यासाठी मला तिकडे यावंच लागेल.
वहिनी म्हणाली, काय काम आहे? रिया म्हणाली, 2 दिवसांपूर्वीच मला एक माणसाचा फोन आला होता. त्याने मला म्हटलं की माझी एक सही पाहिजे आणि ती कागदपत्र तुमच्या भावाच्या घरी आहे, त्यामुळे मला तिकडे यावं लागणार आहे. वहिनी समजून गेली रिया काय म्हणायचं आहे रियाला. तर ती म्हणाली, ठीक आहे, मी येते. दुसऱ्या दिवशी रिया त्यांच्या घरी जाते. रिया म्हणते, मी खरंच तुम्हा दोघांना चुकीचं समजत होती. तुम्ही आधीच दुःखी होताय आणि मी अजून त्रास देत होती. थोडा वेळ बोलू का? थोडा वेळ झाल्यावर राकेश म्हणाला, रिया, ही कागदपत्र आपल्या घराची आहेत, घरचंच आहे, त्यावर सही कर. रिया म्हणाली, कशासाठी? राकेश म्हणाला, हे घर अर्ध तुझ्या नावावर आणि अर्ध माझ्या नावावर करण्याचं आहे. रिया म्हणाली, दादा हे काय बोलतोयस? तू आईच्या खर्चासाठी, आईच्या आजारपणासाठी एवढे पैसे खर्च केलेस, त्यामुळे हे घर मला नकोय, ते तुझ्या नावावरच राहू दे. मी फक्त त्या जमिनीच्या कागदावर सही करायला आली आहे. मी सही करेन आणि निघून जाईन. राकेश म्हणाला, थोड्याच वेळात तो माणूस येईल. राकेश आणि सोनालीच्या मनात तर खूप आनंद होत होता. ते दोघं रियाला म्हणाले, आम्ही दोघं आत्ताच येतो म्हणून खोलीत गेलो. सोनाली आनंदाने म्हणाली, आपण दोघं मिळून तुमच्या आईला रस्त्यातून काढून टाकलं आणि त्यांची सगळी मालमत्ता आपल्याला मिळाली. तुमच्या आईने हकलून जमीन तुमच्या सगळी बहिणीच्या नावावर केली होती, पण त्या मूर्खीने ती सगळी जमिनीची रक्कम आपल्याच नावावर करणार आहे ती. आपल्याला वाटलं होतं की एवढ्या पैशासाठी आपल्याला रियापुढे हात जोडावे लागतील, पण ती तर खरंच खूपच मूर्ख आहे. ती लगेच आपल्या जाळ्यात पडली, जाळ्यात अडकली. ज्या वहिनीला आणि दादाला ती तिचं मानते, आपण तर तिच्या आईचं खरे हत्यारे आहोत. सोनाली, तू हे खूप छान केलंय. बघ काय झालं, तो आईला ब्लड कॅन्सर आहे असं सांगितलं. तुझं डोकं खरंच फार वेगाने चालतंय. खरंच खूप चांगली आयडिया होती. सोनाली म्हणाली, पण सासूबाई इतक्या लवकर मरतील असं आपल्याला कधीच वाटलं नव्हतं. माणसं तर 15-20 दिवस उपाशी राहतात तरी मरत नाहीत, पण तुमची आई मात्र फक्त 5 दिवस उपाशी होती आणि ती देवाघरी निघून गेली फक्त 5च दिवसात. आपण तिला खोलीत बंद करून ठेवलं आणि 5 दिवस तिला जेवण दिलं नाही आणि शेवटी ती मरून गेली. राकेश म्हणाला, बरं झालं आई मेली, नाहीतर तिला नेहमी काही ना काही दुखतच असायचं तिचं. तिला तरी यापासून मुक्तता मिळाली. सोनाली म्हणाली, चला आता बाहेर, नाहीतर या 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 रियाला आपल्यावर शंका यायची की एकदा जर तिने साईन केली तर तिला आपण या घरातूनच हाकलून द्यायचं, तिला तोंडही आपण कधी पाहायचं नाही तिचं. नंतर राकेश आणि सोनाली हॉलमध्ये येतात. राकेश म्हणतो, रिया तो माणूस आता 15 मिनिटात कागदपत्र घेऊन येतोय. सोनाली म्हणते, ठीक आहे दादा, मी सही झाल्यावर. रिया म्हणते, ठीक आहे दादा, मी सही झाल्यावर लगेच माघारी जाणार आहे, मग पुढे काय करायचं ते तुम्ही ठरवा. राकेश म्हणतो, रिया तू अजिबात काही काळजी करू नकोस, मी सगळं हँडल करतो. थोड्या वेळानंतर एक वकील येतो आणि रियाला साईन करायला सांगतो.
तो वकील म्हणतो, हे बघ रिया मॅडम, तुम्ही आता नॉमिनी कोणाला करायचे आहे त्याची या कागदावर सही करायची आहे. मग रिया तिच्या भावाकडे बघते आणि म्हणते, हे बघ दादा, आता तुला सही करावी लागेल, कारण नॉमिनी मी तुझ्या नावावर केली आहे. राकेश 80 लाख रुपयांच्या खुशीने उडाला होता. त्याला काय लिहिलंय ते न पाहता त्याने लगेच सही करून टाकली. वकील म्हणाला, आता हे काम झालं, पुढची प्रोसेस लगेच करूया. आणि वकील निघून गेला. ठीक आहे दादा, माझं काम झालं, मी जात आहे, रिया म्हणाली. पण वहिनी, माझ्याकडे अजून एक काम आहे. सोनाली म्हणाली, बोला ना ताई. रियाने विचारले की आता तुम्हीच माझे आईवडील आहात, त्यामुळे माहेरही तुम्हीच माझं करायचं आहे. माहेरपण माझ्या गैरसमजामुळे मी इथे यायला टाळाटाळ करत होती पहिली, पण आता माझा सगळा गैरसमज दूर झाला आहे. त्यामुळे मला आता इथे यायला काहीच अडचण नाही. या घरात प्रत्येक ठिकाणी मला माझ्या आईची आठवण येते. फक्त एकच विनंती आहे तुमच्याकडे की या घरात कुठलाही बदल करू नका. हे घर जसं आहे तसंच ठेवा. आईच्या खोलीत तुम्ही काही बदल करू नका, कारण मी जेव्हा येईन तेव्हा मी आईच्या खोलीतच राहणार आहे इथून पुढे. सोनालीला खूप राग येत होता आणि ती रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही आणि रियावर बॉम्ब सोडायला तयार होते. अगं सरळ सरळ सांग ना, तुला एक रूम पाहिजे म्हणून, कारण तुला ती खोली आपल्या नावावर करायची आहे. मग एवढं का बोलायचं? सरळ सरळ बोल ना, नाटक का करत आहेस? सोनाली एकदम रागाने म्हणाली. अगं वहिनी थांब थांब, अजून तर ते जमिनीचे कागद दादाच्या नावावर झालेच नाहीयेत, बघितलेत का तू? पण तुला एवढी घाई का झालीये? लगेच तुझं रूप तू दाखवायला लागलीयस. मला पण खूप मजा येत होती तुमच्या दोघांचं खोटं रूप पाहून. मला एवढं वाटत नव्हतं की तुम्ही दोघे खरंच इतके बावळट असाल. बरं ते जाऊ दे दादा आणि वहिनी, तुमच्यासाठी मी एक गिफ्ट आणलं आहे. ते गिफ्ट तुम्हाला पाहिजे का? आणि दादा, तू तर वहिनीने घातलेल्या कपड्यांशिवाय मला काहीही गिफ्ट दिलं नाही. पण मी माझ्या भावासाठी आणि वहिनीसाठी, माझ्या भाऊ भावजाईंसाठी एक मोठं गिफ्ट घेऊन आली आहे. हे गिफ्ट तुम्हाला सगळ्या जगाला पुरेल, सगळ्या आयुष्याला पुरेल. जेव्हा दोघं दरवाजा उघडतात तेव्हा समोर पोलीस उभे असतात आणि ते म्हणतात, राकेश आणि सोनाली, तुम्हा दोघांनाही रिया मॅडमच्या आईच्या हत्येच्या आरोपाखाली अटक करण्याला आम्ही इथे आलोय. राकेश म्हणतो, हे काय आहे? सोनाली म्हणते, हे काय आहे? रिया, रिया हे काय आहे? पोलीस म्हणतात, अरे मूर्खाने, ज्या पद्धतीने तुम्ही दोघांनी आईला उपाशी मारले त्यावरून विचारताय हे काय झालंय, समजलं नाही का? वहिनी, तुम्ही आईला उपाशी ठेवत होतात ना? काय वाटलं की तुमचं खरं कधीच कळणार नाही. तुम्ही काही प्लॅन केलाय तो आम्हाला कधीच कळणार नाही. आता तुम्ही दोघे मरेपर्यंत जेलमध्येच सडा. आणि हो, अजून एक गोष्ट, आईने कोणतीच जमीन विकली नव्हती, ते आमचं एक प्रकारचं एक नाटक होतं. आणि हो दादा, हे घर आता तुझ्या नावावर नाही राहिले. हे घर मी मगाशी तुझ्या सह्या घेऊन माझ्या नावावर केले. तुम्हाला काय वाटलं की मी तुमच्या जाळ्यात अडकले आहे? मी मूर्ख आहे? अरे महामूर्खांनो, तुम्ही दोघं माझ्याच जाळ्यात अडकला होतात. मग रिया पोलिसांना म्हणते, घेऊन जा या दोघांना. आणि रिया एक एक कानाखाली त्या दोघांवरही लावत असते आणि म्हणते, या दोघांनी आईला मारल्याचे पुरावे मी घेऊन येते. तुम्हा दोघांपैकी कुणीही आयुष्यभर जेलमध्ये कोणालाही जेलमध्ये न पाठवलं तर मी माझ्या आईची मुलगी नाही. मग मी तुमच्या दोघांचं बोलणं, तुम्हाला माहिती आहे, मी तुमच्या दोघांचं बोलणं माझ्या फोनमध्ये रेकॉर्ड केलं आहे. निघा, चालू दे आणि जेलमध्ये जाऊन तुमचे 80 लाख रुपये मोजत बसा तिथे गेल्यावर. तर मग मित्रमैत्रिणींनो, रियाने तिच्या भाऊ आणि भावजाईला ज्या प्रकारची शिक्षा दिली त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? खरंच अशाच प्रकारची शिक्षा त्यांना व्हायला हवी होती का? तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.